मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परत एकदा नवीन कॉल रेकॉर्डिंग व्हायरल.
सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते विशालजी, तुम्ही तयारी चांगली केली आहे.
हो सर.
पण आपल्याला महायुती टिकवायची आहे, सरकार पुन्हा आणायचं आहे.
हो सर.
अरे आम्ही लोक मंत्री मुख्यमंत्री झालो तर काही पुढे चांगलं होईल की नाही?
सर तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे सर.
बस बस बस. तर मग तुम्ही जरा आमचं म्हणणं ऐका.
हो सर.
दीपक कसाही वागला असला काही असलं तरी तुम्ही फॉर्म भरायचा नाही.
हो सर.
तुमची पुढची सगळी जबाबदारी माझी आहे.
बरोबर.
मी तुम्हाला नीट सेटल करतो.
हो सर.
वय पण तुमच्या बाजूने आहे.
हो सर.
पुढची निवडणूक लढू, त्याच्या आधी तुम्हाला मी पूर्ण सेटल करतो.
हो सर.
हं?
सर मी मध्ये मध्ये येऊन जातो.
तेवढं.
तुमचा तुम्हाला भेटतो सर.
या या.
मी तुमचा घरचा माणूस आहे.
हो, या.
फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या केसरकरनी त्रास दिलाय साहेब, खरंच सांगतो.
येस. मला कल्पना आहे, मला कल्पना आहे. पण आता काय आहे की चव्हाण साहेबांच्या आणि माझ्या भल्याकरताच हा निर्णय करायचा आहे आपल्याला.
हो. हो सर, मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे पर्सनल.
नाही नाही, भरू नको, भरू नको, भरू नका, भरू नका. काय होतं बघा, ऐका ना.
हो सर.
काय होतं, भरून परत परत घेतला ना तर त्यातली ती मजा राहत नाही. मग ते काय होतं की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना, 100% करा, अर्धवट नका करू.
बरोबर. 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 बरोबर.
त्यामुळे माझं म्हणणं काय आहे की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय.
हो.
मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय.
बरं.
माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील, मला योग्य ठिकाणी नेतील. मी पक्षाचा प्रामाणिक हे आहे.
बरं.
म्हणजे काय होतं, डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला तर पूर्ण केले पाहिजे, अर्धवट नाही करायचे.
बरोबर.
तर जरा थोडं तसं करा. ऐका माझं, मी माझ्यावर सोडा ना, मी तुमचं.